Preview. Preview.
भाऊ, आज महत्वाची पत्र.
अजून असं काही निश्चित नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही राजकुमारजी पटेल यांच्यावर सोपवल्या आहे. राजकुमारजी आज काय निर्णय घेईल ते मला फोन करेल, मी नांदेड दौऱ्यावर असल्यामुळं आणि राजकुमारजी या बाबतीत अंतिम निर्णय घेईल. तर मला असं वाटतं तो त्यांच्या प प्रश्न आहे. आम्ही फोटो छापाचा, नाव मागं ठेवायचं का वरती ठेवायचं, एवढ्या लहान बुद्धीचा मी नाही आहे आणि आम्ही नेहमी लोकांच्या मनामध्ये घर केलेलं आहे, त्याच्यानं ह्या फोटो बिटोवर आम्ही लक्ष देत नाही.
भाऊ अ,
तर राजकुमारची ना आमची एक मैत्री आहे, दोस्ती आहे. एक असाच एक चांगल्या दोस्ताच्या आम्ही शोधात आहे आणि हे त्रिदेव म्हणून ही निवडणूक राजकुमारच्या नेतृत्वात आम्ही लढू.